नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि काय होतं, आपले शेळ्या पिल्लं बाहेर हिरवा चारा खातायत, हिरवं गवत खातायत. त्याच्यामध्ये काही कवळं गवत असतं, काही पंधाडं असतं आणि त्या पंधाडांना हिरव्या गवताना काय होतं मित्रांनो, आपल्या पिलांना हो शेळ्यांना हो असं जुलाब होतं. बघा, हे बघा, मी अशी पतली संडास करतोय आणि ह्या पतल्या संडासपासून आता हे थोडं नेमकंच संडास लागली त्या पिल्लाला, तर अशापासूनच काय होतं, जास्त संडास सुरू होती आणि त्याच्यापासून मग पिल्लू काय जास्त गळतं. ह्या बघा, याला पण संडास लागली. हे बघा, ह्या पिल्लाला कशी संडास लागली, ही प पूर्ण भरलं आहे तुम्हाला. हे असं होतं आणि असं झाल्याच्या नंतर एक दोन दिवस जर नाही लक्ष दिलं की लगेच पिल्लू गळून जातं. असं आपले तीन पिल्लं कालपासून संडास लागलेली आहे बघा. पण याचा आपण ताबडतोब विलाज करण्यासाठी आपण मेडिकलहून जे हमेशा आपण जे औषधी वापर गोळ्या वापरतोय समजा, ती गोळी आपण आणलेली आहे या पिल्लांसाठी. तर हे बघा, ही गोळी आहे मित्रांनो, सल्फा बोलस या नावानं ही संडासची गोळी आहे. जुलाब लागलेली, कसे पण संडास लागलेली असू द्या. हे बघा, आता या पिल्लाला पण कसं डोंगण भरलं याचं. तर ही गोळी आणलेली आहे आपण आणि या गोळीची आपण काल एक डोस दिला होता संध्याकाळी. तर संध्याकाळी डोस दिल्याच्या नंतर तेवढं तुम्हाला सांगतो, संडास थोडी बरोबर व्यवस्थित झाली. आणि आता सा आता परत एक दिला, म्हणजे आता ह्या एवढ्या डोसमध्ये, दोन डोसमध्ये आपले पिल्लं संध्याकाळपर्यंत एकदम क्लिअर संडास करणार आहेत. कारण की काय होतं माहिती आहे का मित्रांनो, हे जे कोवळं गवत असतं का, ह्या गवतापासून त्यांना सहन होत नाही आणि संडास सहन न झाल्यामुळं त्याच्यापासून ते पचन होत नाही आणि पचन नस नाही झाल्यामुळं त्यांना ते जुलाब उद्भवतो, त्याच्यापासून संडास लागते. आणि संडास लागल्याच्या नंतर जर जास्त लक्ष जर नाही दिलं एक दोन दिवस आपण, तर ते पिल्लू एकदम म्हणजे अशक्तपणा येतो, कुपोषित होतो आणि एखाद्या वेळेस पिल्लू पण दगावू शकतं. त्याच्यामुळं लवकरात लवकर विलाज करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण मेडिकलहून सल्फा बोलस या नावानं जी गोळी आहे तुम्हाला दाखवली, ती गोळी आणून तिचा चौथा भाग एका गोळीचा, तुमचं पिल्लू जर तीन तीन महिन्याच्या चार महिन्याच्या आतलं असलं तर त्याचा चौथा भाग देऊ शकता. कोर भाग, एक कोर म्हणतो आपण, तर एका गोळीमधला चौथा भाग हा एका वेळेला आपण देऊ शकतो. अर्धा भाग नाही द्यायचा, कारण की अर्धा भाग हा अर्धी गोळी ही मोठ्या शेळीला जमते. जे छोटं पिल्लू आहे त्याला तुम्ही फक्त चौथा भाग देऊ शकता. छोटं म्हणजे तरी तीन महिन्याचं पिल्लू पाहिजे.
त्याच्यापेक्षा छोटं जर असलं एका महिन्याचं तर त्यासाठी तुम्हाला एवढी गोळी जमणार नाही. त्याच्यासाठी छोटी जी आपले दुकानामध्ये आपल्या माणसासाठी गोळी भेटती भेटती पिवळी, ती पण चालती. त्याच्यामधला अर्धा कोर दिला तरी पण चालतोय. पण दोन तीन महिन्याचं पिल्लू असेल तर तुम्हाला ही कोर गोळी द्यायला काही अडचण नाही. आणि मित्रांनो, ह्या गोळीचा इतका अनुभव आहे की ह्या गोळीला जर दिले तर तुम्हाला एक नाही की एक किंवा दोन डोसमध्ये तुमचे पिल्लू असो, शिळ शिळी असो, एकदम म्हणजे तिला परत संडास होऊन पतली संडासच होणार नाही, असा अनुभव आपल्याला या सल्फा गोळीचा आहे. तर मित्रांनो, तुमच्या शेळीला हो, पिल्लाला हो, जर संडास लागलेली असली, गुळकंडी लागलेली असली तर तुम्ही शंभर टक्के सल्फा गोळी देऊन बघा. शंभर टक्के तुमच्या शेळीला पिल्लाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीनं नियोजन करून तुम्ही पण चांगल्यापैकी संडास पिल्लांचे थांबू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.